गेली काही महिन्यांपासून नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील पथदिवे हे बंद असल्याने कर भरणाऱ्या नेरळकरांना रात्रीचे वेळी अंधाराचा सामना करत आपला जीव मुठीत घेऊन प्रवास हा करावा लागत आहे. बंद पथदिवे लवकरात लवकर बदलून सुरू करण्यासंदर्भात नागरिकांकडून मागणी होत असताना नेरळ ग्रामपंचायतीकडून बंद पथदिवे बदलण्यास मिळणारी उत्तरे व होणारे अक्षम्य दुर्लक्ष यामुळे नेरळ ग्रामपंचायतीची आर्थिक परिस्थिती नसल्याचे स्पष्ट होत असल्याने व गणपती सणात नागरिकांची गैरसोय दूर करण्यासाठी नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भगवान चंचे यांनी मदतीचा हात पुढे करत स्वखर्चातून 50 नवे कोरे पथदिवे खरेदी करून नेरळ ग्रामपंचायतीच्या स्वाधीन केले आहेत. नेरळ ग्रामपंचायतीची सध्या झालेली दैना व नेरळ शहराच्या विकासाचा मार्ग खुंटला असल्याचे चित्र असून ग्रामपंचायतीच्या तिजोरीत असलेला खडखडाट व मूलभूत सुविधांसाठी नागरिकांना करावा लागणारा संघर्ष समोर आला आहे. गेले काही दिवस शहरातील पथदिवे बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे नेरळ शहरातील वाटा रात्रीच्या अंधारात हरवून जात आहेत. अनेक ठिकाणी पथदिवे बंद अवस्थेत असल्याने रात्री चालताना नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. कर भरणाऱ्या नागरिकांना साप, विंचू व भटक्या कुत्र्यांच्या भीतीने रात्रीच्या वेळी अंधाराचा सामना करत आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. हे पथदिवे बंद स्थितीत असल्याने अंधाराचा फायदा हा चोर देखील घेत असल्याचे घडत असलेल्या चोरी व घरफोडीच्या घटनांमुळे समोर आले आहे. काही दिवसांपूर्वी मटका गल्ली, सम्राटनगर व राजेंद्र गुरुनगर दरम्यानच्या रस्त्यावर एका तरुणाला रात्रीचे सुमारास सर्पदंश झाल्याची घटना घडली होती. यासंदर्भात बंद पथदिवे लवकरात लवकर बदलण्यात यावे अशी मागणी वारंवार नागरिकांकडून होत असताना नेरळ ग्रामपंचायतीकडून बंद पथदिवे बदलण्यासंदर्भात कोणतीही उपाययोजना होताना दिसत नव्हती. गणेशोत्सव तोंडावर आल्याने याबाबत चिंता व्यक्त केली जात असल्याने नेरळ शहराला अंधारातून बाहेर काढण्यासाठी कार्यसम्राट सरपंच असा लौकिक असलेले नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भगवान चंचे हे पुढे सरसावले असून नागरिकांचा हा त्रास समजून घेत नेरळ ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांशी चर्चा करून त्यांनी स्वखर्चातून 50 नवेकोरे पथदिवे खरेदी करून नेरळ ग्रामपंचायतीच्या स्वाधीन केले आहेत. सणासुदीच्या दिवसात माझ्या शहरात अंधार योग्य नाही. ग्रामपंचायतीची आर्थिक स्थिती ठीक नसल्याने मी स्वतः नवीन दिवे खरेदी करून ग्रामपंचायतीला दिले असल्याचे माजी सरपंच भगवान चंचे यांनी सांगितले.
सांगितलंय, तो जो 7-8 लाख रुपये खर्च आहे दुसऱ्या बिल्डरचा, तो पण मी करून देईन तुम्हाला. फक्त एक 10-15 दिवस द्या. मी वरच्या नेत्याशी, आमचे सुधाकर भाऊ घरी असतील, यांच्याशी मी बोललेलो आहे आणि तो पण मार्गी लावून देईन तुम्हाला लवकरात लवकर.
Janoday करिता गणेश पवार, कर्जत.